नमस्कार मित्रांनो, आज आपण सासवड शहरातील अनेक ऐतिहासिक स्थळं पाहणार आहोत. त्यामध्ये आपण संगमेश्वर मंदिर पाहणार आहोत. वीर बाजी पासलकर यांची समाधी देखील, गोदाजी जगताप सरदार होते छत्रपती शिवरायांचे, त्यांची समाधी देखील पाहणार आहोत. परत सरदार आबाजी पुरंदरे यांचा ऐतिहासिक वाडा देखील सासवडमध्ये आहे, तो वाडा देखील आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबरोबर बाळाजी विश्वनाथ भट, छत्रपती शाहू महाराज थोरले यांचे जे पहिले पेशवे होते त्यांची समाधी देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, मी DNYANESHWAR JADHAVAR आणि नेहमीप्रमाणे आपण आजही एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या ऐतिहासिक ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. हा वाडा आहे सरदार पुरंदरे यांचा वाडा. हो वाडा 1703 साली बांधला गेला अशा नोंदी आपल्याला सापडतात. हा वाडा पुण्यापासून जवळच सासवड शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरदार आबाजी पुरंदरे यांच्या मालकीचा हा वाडा आणि आबाजी पुरंदरे यांचे थेट संबंध सरसेनापती धनाजी जाधव आणि छत्रपती शाहू महाराज यांच्याशी होते असं इतिहासामध्ये आपल्याला उल्लेख देखील पाहायला मिळतात. तर हा ऐतिहासिक पुरंदरे वाडा आजही आपलं अस्तित्व टिकून सासवड शहरामध्ये उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवरायांचे निष्ठावान सरदार वीर गोदाजी जगताप यांच्या समाधीचे दर्शन घ्यायला जात आहोत. तर चला. त्यांनी रणांगणामध्ये आपला पराक्रम गाजवला आणि स्वराज्य स्थापनेत महत्त्वपूर्ण योगदान दिले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वतः महाराणी येसुबाई यांनी पुढाकार घेऊन राजाराम महाराज व ताराबाई यांना रायगडावरून जिंजीला पाठवले. त्यावेळेस मुघलांच्या तावडीतून त्यांना वाचवण्यासाठी सरदार गोदाजी जगताप यांची महत्त्वाची भूमिका ठरली.
मित्रांनो, आता आपण बाळाजी विश्वनाथ भट यांच्या समाधी दर्शनाकडे जात आहोत. तर थोरले छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांची समाधी देखील आपल्याला सासवडमध्येच नदीकाठी पाहायला मिळते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांच्या कैदेत सापडलेल्या महाराणी येसुबाई यांची तब्बल 30 वर्षानंतर कैदेतून सुटका झाली. यामागे पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांची महत्त्वाची भूमिका होती. बाळाजी विश्वनाथ भट यांनी दिल्लीपर्यंत केलेला प्रवास, त्यांच्या कष्टामुळे, प्रवासामुळे थकलेला बाळाजी विश्वनाथांची तब्येत बिघडू लागली. पुढे 12 एप्रिल 1720 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांची समाधी आपल्याला सासवडमध्ये आजही पाहता येते. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी पहिले मानाचे स्थान पटकावणारे सरसेनापती म्हणजेच वीर बाजी पासलकर यांची समाधी देखील आपल्याला सासवडमध्ये कुंभारवाड्यामध्ये पाहायला मिळते. तर या वाड्यामध्ये असणारी ही समाधी आपण नक्की जाऊन पाहिली पाहिजे. वीर बाजी पासलकर हे आपल्या प्राण गमावणारे स्वराज्य स्थापनेमधील पहिले सरसेनापती ठरले.